दोन गँगमधील वर्चस्व वादातून झालेल्या फायरिंगमधील आरोपी दोन गावठी कट्ट्यांसह बारा तासाच्या आत गुंडाविरोधी पथकाच्या ताब्यात. आणि याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सराईत गुन्हेगार राहुल उज्जैनवाला आणि त्याचे विरोधक सराईत गुन्हेगार रोहित डिंगम उर्फ माले, टाक्या उर्फ सनी पगारे, इर्शाद चौधरी, बारक्या उर्फ श्रीकांत वाकोडे, सुशांत नाठे यांनी एकमेकांविरोधात एकमेकांच्या टोळींचे वर्चस्ववादावरून हप्ते जमा करण्याच्या कारणावरून वादविवाद करून सार्वजनिक जागेत धारदार शस्त्रांनिशी दहशत निर्माण करून एकमेकांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फायरिंग करून दहशत निर्माण केली आणि याबाबत उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गुंडाविरोधी पथकास केरू पाटील नगर, जेल रोड, नाशिक येथे एक संशयित चारचाकी वाहन काच फुटलेली संशयितरित्या उभी असल्याचे दिसल्याने पथक वाहनाजवळ गेले असता पथकाला आरोपी इर्शाद मोहम्मद अली चौधरी दिसताच पथकाने त्या स्विफ्ट कार, देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक मोबाईल असा तीन लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमालासह ताब्यात घेतले आणि त्यास पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश यादव, सुनीता कवडे आदींनी संयुक्तरित्या ही कामगिरी केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.